सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामध्ये सर्व जाती धर्मांच्या नागरिकांना मोफत व दर्जेदार उपचार उपलब्ध होण्यासाठी फलटण शहरातील जेटी पोळ यांचं जे निकोप हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये चॅरिटी हॉस्पिटल असल्यामुळं यामध्ये 3,80,000 उत्पन्न असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या नागरिकांना मोफत उपचार दिले पाहिजेत असे शासनाचे आदेश असताना देखील जेटी पोळ डॉक्टर व त्यांचं प्रशासन, निकोप हॉस्पिटल हे रुग्णांना उपचार देण्यास टाळाटाळ करत आहेत, त्यांच्याकडून अनामत रक्कम मागत आहेत आणि जर त्यांनी अनामत रक्कम दिली नाही तर त्यांना उपचार देण्यामध्ये टाळाटाळ करत आहेत. त्याच्यामुळं आम्ही National Dalit Movement for Justice या NDMJ संघटनेच्या वतीने निकोप हॉस्पिटल आणि डॉक्टर जेटी पोळ यांच्या विरोधामध्ये आंदोलन तर करणारच आहोत, पण धर्मादाय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि विधी व न्याय विभाग, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या वैद्यकीय कक्षांनी देखील याची तात्काळ दखल घ्यावी. कारण हा विषय फक्त फलटण शहरापुरता नसून संपूर्ण सातारा जिल्ह्याशी निगडीत आहे आणि सातारा जिल्ह्यातून गोरगरीब लोक या निकोप हॉस्पिटलमध्ये, जेटी पोळ यांच्या निकोप हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येतात, परंतु त्यांच्याकडून लाखो रुपये घेतले जात आहेत. अशा तक्रारी रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक करत आहेत. जर हे थांबलं नाही आणि दर्जेदार आणि मोफत उपचार जर मिळाले नाहीत तर निकोप हॉस्पिटलच्या पुढं आंदोलन छेडलं जाईल.